खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा झणझणीत खाडीच्या कोलंबीचा रस्सा आज आपण तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी खाडीची कोलंबी घेतलेली आहे आणि ही कोलंबी मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. वरचा धागा जो असतो तो धागा देखील मी सर्व कोलंबीचा व्यवस्थित काढून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने मी ही कोलंबी सगळी स्वच्छ करून घेतलेली आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोलंबी जी आहे ती ताजी असल्यामुळे ह्याचा कोच जो आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे, वरून धागा काढलेला आहे आणि अशा पद्धतीने ही कोलंबी जी आहे ती मस्त अशी साफ करून घेतलेली आहे. यासोबतच आपल्याला काय लागेल ते बघूया. तर इथे मी 3 कांदे मोठे घेतलेले आहेत, ते असे चिरून घेतलेले आहेत बारीक. त्यानंतर 2 टोमॅटो घेतलेले आहेत मोठे, त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि 4 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगांना मी अशा प्रकारे मध्ये चीर दिलेली आहे जेणेकरून रस्सा जो आहे तो आतपर्यंत ह्याच्या शिरेल आणि शेंगा ज्या आहेत त्या चविष्ट लागतील. या व्यतिरिक्त इथे मी 4 वांगी घेतलेली आहेत, ती या पद्धतीने मी चिरलेली आहेत. शिवाय एक मोठा बटाटा या पद्धतीने मी फोडी करून घेतलेले आहेत. बटाटा आणि वांग मी पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून ते काळं पडू नये. आता पातेल्यामध्ये मी तेल घालून घेते आहे. तर इथे मी 4 पळी तेल घालणार आहे. तेल गरम झालं की ह्यामध्ये सर्वात प्रथम आपण कांदा घालूया आणि कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे गुलाबी रंग येईपर्यंत. चांगलं मस्त ह्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवलेली आहे आणि कांदा परततोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूया. तर इथे मी 1 गड्डा लसूण, 5-6 हिरवी मिरची, 2 ते 2.5 इंच आलं आणि देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचं हे वाटण तयार केलेलं आहे. कांदा चांगला गुलाबी झाला की त्यामध्ये हे वाटण घालायचं आहे आणि वाटण चांगलं आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं चांगलं मी ह्याला परतून घेणार आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण मसाला वापरणार आहोत. तर इथे मी मिक्स मसाला घेतलेला आहे घरगुती आणि हळद वापरणार आहे. आता बघा हे मस्त मी परतून घेतलेला आहे. आता हा मसाला जो आहे यामध्ये गरम मसाला आणि लाल तिखट सर्व मिक्स आहे. हा घरचा मसाला आहे, मिक्स मसाला, आणि 1 चमचा छोटी हळद घातलेला आहे आणि हे आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. मसाला जो आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. परतल्यानंतर ह्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो चांगला नरम पडावा म्हणून लगेचच मी मीठ घालून घेते आहे. हे मीठ मोठं मीठ आहे तेच मी बारीक करून घेतलेलं आहे. आता चांगलं याला परतून घेऊया आणि टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपण ह्याला परतणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं मी आणि सर्व वाटण काढून घेतलेलं आहे. आणि आता टोमॅटो जो आहे तो चांगला आपण शिजवून घेऊ.
टोमॅटो चांगला आता इथे मी शिजवून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये सर्वात प्रथम कोळंबी घालायची आहे आणि चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. एखाद मिनिटभर ह्याला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मसाला जो आहे तो चांगला कोळंबीला लागेल. यानंतर गॅसची आच जी आहे ती मी वाढवलेली आहे. आता ह्यामध्ये बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत, कारण बटाटा आणि शेवग्याच्या शेंग शिजायला थोडासा वेळ लागणार आहे. वांगं आपण नंतर घालणार आहोत, कारण वांगी लगेचच शिजतात. जर आत्ताच आपण वांगी घातली तर वांगी चांगली शिजून पचकी होऊन जातील, त्यामुळे वांगी जी आहे ती जास्त शिजता कामा नये म्हणून आपण ती नंतर घालणार आहोत. सर्व मिक्स करून झाल्यानंतर वरती झाकण ठेवायचं. गॅसची आच एकदम मंद करायची आणि ह्यावर पाणी ठेवायचं. पाणी चांगलं गरम झालं पाहिजे, गरम पाणीच आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. आता बघा मस्त अशी वाफ आलेली आहे आणि पाणी पण वरचं गरम झालेलं आहे. हे वरचं गरम पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं ढवळवून घेऊया. बघा मस्त असा याला कलर आलेला आहे, कारण मसाल्याचा कलर छान होता. तर हा नवीन मसाला आहे त्यामुळे मसाल्याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा मी पाणी ठेवते आहे ताटावर. गरम झालं की पुन्हा आपण हे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि किती आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार रस्सा यामध्ये ठेवायचा आहे. संपूर्ण भाजी आपल्याला व्यवस्थित आता शिजवून घ्यायची आहे. एकदा चांगलं ढवळवून घ्यायचं आणि आता बटाटा बघा थोडासा नरम झाला पाहिजे, अगदी 50% बटाटा तरी शिजला पाहिजे. तर आता बटाटा थोडासा शिजलेला आहे, यामध्येच आता आपण वांगी घालून घेऊ. इथे मी सर्व वांगी घालून घेतलेली आहेत आणि यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. साधारण वांगी वरतीच ठेवायची आहेत आपल्याला, कारण ती जास्त मध्ये घातली तर ती जास्त शिजून त्याचा नुसता गाळ तयार होईल, तसं नको आहे आपल्याला. त्यामुळे वांगी मी वरतीच ठेवलेली आहेत. पुन्हा आपण झाकण ठेवूया. झाकणावर थोडंसं पाणी पण ठेवा, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता व्यवस्थित मी शिजवून घेतलेला आहे. आता पहिले शेंग शिजली आहे की नाही ते आपण चेक करून बघूया. बघा शेंग व्यवस्थित शिजलेली आहे. बटाटा शिजला आहे किंवा नाही तो पाहूया. तर बटाटा पण छान असा व्यवस्थित नरम झालेला आहे, मस्त शिजलेला आहे. आता ह्याला आपल्याला चिंच लावायची आहे. तर इथे मी बघा मोठं एक लिंबू असेल तेवढ्या आकाराचं मी इथे चिंच घेतलेली आहे. ही काळी चिंच आहे, म्हणजे 2 ते 3 वर्षाची ही चिंच आहे. काळी चिंच घेतल्यामुळे ती बाधत नाही, आंबट लागत नाही आणि एकदम टेस्टी लागते. तर ह्याचा असा चांगला कोळ तयार करून घेतलेला आहे मी चिंचेचा. आता हे चोथा जो आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि चिंचेचा कोळ जो आहे तो आपण भाजीला वापरणार आहोत. तर इथे हा संपूर्ण चिंचेचा कोळ मी घालणार आहे.
आणि आता हा कोळ घातल्यानंतर 5 ते 7 मिनटं पुन्हा आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर आपला हा कोलंबी रस्सा किंवा कोलंबीचं आंबट मस्त असं तयार होणार आहे. तर आता बघा वांगं पण मस्त शिजलेलं आहे आणि ते अख्खंच राहिलेलं आहे. झणझणीत असा कोळंबीचा रस्सा आपला मस्त तयार झालेला आहे किंवा कोळंबीचं आंबट पण ह्याला म्हणतात. तर एक 5 ते 7 मिनटं मी ह्याला मस्त असं उकळून घेतलेलं आहे आणि आता हा रस्सा मस्त तयार झालेला आहे. तोंडाला अगदी पाणी सुटेल असा मस्त हा कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. एक 5-7 मिनटं आपण ह्याला थंड करून घेतलं आणि बघा मस्त ह्याला तरी सुटलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आलं ना तोंडाला पाणी, मग लगेचच करायला घ्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.